मित्रांनो नमस्कार. नुकतंच एक तरुण उद्योजक व्यावसायिक माझ्याकडं डिप्रेशनच्या केसच्या निमित्तानं आला होता. निराश झालं होतं मन, फ्रस्ट्रेशन मध्ये होता, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन एकदम नकारात्मक झाला होता आणि मनामध्ये आत्महत्येचे विचार करणारा तो तरुण कुणीतरी रेफरन्स दिला, कुणीतरी माझ्याकडे जाण्याचा सल्ला दिला आणि त्यातून तो माझ्याकडे आला होता. त्या व्यक्तीची सगळी मी हिस्ट्री घेतली तर त्यानं पाच सहा वर्षापूर्वी एक व्यवसाय चालू केला होता. त्या व्यवसायासाठी त्याने भरपूर कर्ज केलं होतं. घरातील स्वतःचे सगळे शिल्लक त्या व्यवसायामध्ये लावली. व्यवसाय जोमानं चालू केला. एक वर्ष दोन वर्ष व्यवसाय चांगला चालला सुद्धा, पण नंतर हळूहळू काही चुकीच्या निर्णयामुळं तो व्यवसाय अडचणीत आला आणि मोठ्या नुकसानामध्ये व्यवसाय बंद करण्याची वेळ त्याच्यावर आली. हा त्याला एक मानसिक धक्का बसला होता. त्याचं त्याच्यामध्ये फ्रस्ट्रेशन निर्माण झालं होतं, निराश झाला होता आणि यातून कसं तरी सावरत एक वर्षभराच्या गॅप नंतर पुन्हा त्याने एका मित्राबरोबर पार्टनरशिपमध्ये दुसरा व्यवसाय चालू केला. मित्र, या दुसऱ्या व्यवसायासाठी त्याने घरातील सगळं सोनं विकलं, थोडीफार आईवडिलांची जी काही शिल्लक होती ती त्या व्यवसायामध्ये इन्व्हेस्ट केली आणि हा व्यवसाय चालू केला. या व्यवसायामध्ये थोडंसं एक सहा महिने वर्षभराचा पिरियड जातो ना जातो तोपर्यंत काही महिन्यापूर्वीच हा व्यवसाय बंद पडला. त्या पार्टनरनं त्यांची फसवणूक केली आणि तो व्यवसाय त्यांच्या काबीज करून घेतला. त्या व्यवसायातून यांना बाहेर केलं. यामध्ये यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आणि हा जो काही विश्वासघात आपल्या मित्राकडून झालेला आहे त्याचं त्यांना दुःख झालं, आर्थिक नुकसानाचं दुःख झालं, विश्वासघात, गिल्ट, वाईट भावना, नकारात्मक विचार, ह्या सगळ्या नकारात्मक भावनांची गर्दी त्याच्या मनामध्ये झाली. आपण फसलो गेलो आहोत आणि आपण निकमे आहोत, आपण आयुष्यामध्ये काही करू शकत नाही, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि मग त्यामुळे जगायला नको असं वाटायला लागलं. हे जे काही आर्थिक मोठं नुकसान झालेलं आहे ते मी भरू शकणार काय आणि पुन्हा मी आयुष्य नव्यानं उभा राहू शकणार काय, तर आयुष्यामध्ये मी प्रगती करू शकणार काय, तर अशा प्रकारचे नकारात्मक प्रश्न, भ्रम, शंका त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागल्या आणि त्यातून तो माणूस खचून गेला. जीवन होपरे झालं, निराशमय त्याचं जीवन होऊन गेलं आणि पुन्हा मी उभा राहूच शकत नाही, पुन्हा मी काही करूच शकत नाही, अशा प्रकारच्या भावनेतून तो माझ्याकडे आला होता. मित्रो, अशा वेळेला खचलेल्या मानसिक स्थितीला सुधारण्यासाठी संमोहन उपचार एक उत्कृष्ट टूल आहे, कारण संमोहन उपचार हे मनावर काम करत आहे. त्या व्यक्तीचं मन खचलेलं आहे तर त्याच्यामध्ये मनाला ट्रीटमेंट करणारं एकमेव साधन, जे उत्कृष्ट साधन आहे, जे थेट मनावर काम करते असं एकमेव साधन हे संमोहन उपचार आहे. संमोहन उपचाराच्या माध्यमातून तू करू शकतोयस आणि पुन्हा आयुष्यामध्ये जिंकू शकतोयस अशा प्रकारची भावना त्याच्यामध्ये निर्माण करता येते. संमोहन उपचाराच्या माध्यमातून त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला, सकारात्मक ऊर्जा त्याच्या मनामध्ये निर्माण केली. त्याचबरोबर काउन्सिलिंगच्या माध्यमातून पुन्हा आयुष्यामध्ये उभा आपण उभे राहू शकतोय, हे जे काही आपल्या हातून घडल्या चुका, त्यातून नॉलेज घ्यायचं आहे आणि चुका दुरुस्त करत पुन्हा आपण उभं राहू शकतो, पुन्हा आपण सक्षम होऊ शकतोय, समृद्ध होऊ शकतो, ही भावना त्याच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम हे संमोहन उपचार आणि काउन्सिलिंगच्या माध्यमातून होत आलेलं आहे. मित्रो, प्रत्येक व्यवसायामध्ये प्रत्येक व्यावसायिकाला आयुष्यामध्ये अशी कधीतरी परिस्थिती येते की हे सगळं सोडावं, हा व्यवसाय बंद करावा, अशा प्रकारची भावना त्याच्या मनामध्ये येत असते आणि त्यातून ओव्हरकम करून पुन्हा व्यवसायामध्ये जोमानं ताकदीने प्रयत्न करतो, तो त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वी होत असतो. आणि काउन्सिलिंगच्या माध्यमातून अशा प्रकारच्या पॉझिटिव्ह गोष्टी त्याच्या मनामध्ये रुजवणे आणि समूहोपचारच्या माध्यमातून त्याच्या नव्याने मनाचे प्रोग्रामिंग करणे हे काम आपल्याला करता येते आणि एखाद्याच्या आयुष्यामध्ये पुन्हा चमत्कारिक बदल घडवून आणता येतो, आयुष्यामध्ये होप्स निर्माण करता येतात. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह करण्यासाठी संमोहन उपचार आणि काउन्सिलिंग खूप चांगलं काम करत आहे. Thank you मित्रांनो.